G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. 30 ऑगस्ट 2024 रोजी उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी गायकवाड, प्रमुख वक्ते श्रीकांत गायकवाड, दिलीप गायकवाड, ग्रामपंचायतचे कार्यालयाचे उपसरपंच आयुब मुजावर, ग्रामविकास अधिकारी इंगळे साहेब व ग्रामपंचायत सदस्य रवी देशमुख, शेषराव खंडागडे, सुरेश सूर्यवंशी, योगेश शिंदे, श्रीनिवास हिरवे, अंजुम शेख, विजया चव्हाण, जेटी थोर व बाबूराव कलशेट्टी. सूत्रसंचालन पात्रे सर हे करत होते व जयंतीचे पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली व टिपऱ्या खेळवण्यात आल्या. यावेळी सर्व मातंग समाजाने आनंद उत्सव साजरा केला. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.